नमस्कार मित्रांनो, मी अमित आदेश चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मी आज आपणाला सांगणार आहे की आपल्या चॅनेलवर व्ह्यूज आणि सबस्क्रायबर कशा पद्धतीने मिळवायचे आणि आपण नवीन चॅनेल सुरू करणार असेल तर त्या पाठीमागचा हेतू काय असावा. नमस्कार, मी अमित पुन्हा एकदा आपणाला सांगतो की आपल्या चॅनलवर नवीन सबस्क्रायबर आणि व्ह्यूज मिळण्यासाठी काय करावे आणि नवीन चॅनेल सुरू करणार असेल तर त्या पाठीमागचा उद्देश काय असावा. तर आपण जर आपल्या आदेश चॅनलवर पहिल्यांदाच आला असेल तर आपल्या आदेश चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचे घंटे सुद्धा ऑन आणि ऑल करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. बऱ्याच वेळेस काय होतं मित्रांनो, बरेच youtuber मोठमोठे सांगत असतात किंवा आपल्याला youtube जर ओपन केले तर आपल्याला दिसत बऱ्याच वेळेस थंबनेल हे दिसत असते. आता थंबनेल हे काय असतं हे तुम्हाला नक्कीच माहिती असेल किंवा नसेल माहिती तर मी त्या त्या संदर्भातही आपणाला पूर्ण माहिती देतो. ज्यावेळेस आपण youtube ओपन करतो त्या टायमिंगला बरेच आपल्याला चित्र वर दिसतात, ते चित्र बघून आपण व्हिडिओवर क्लिक करतो, आतमध्ये वेगळेच असते पण चित्र बघून आपण क्लिक करत असतो, तर त्या चित्राला थंबनेल असं म्हणतात. तर ह्या थंबनेलच्या खाली आपल्याला लाईक व्ह्यूज आपल्याला दिसत असतात, सॉरी व्ह्यूज. तर व्ह्यूज हे आपण दहा लाख, चार लाख, चार पॉईंट सात, तीन लाख, दोन लाख, एक लाख हे जे दिसतात हे का दिसतात आपल्याला नक्की माहीत आहे का? आणि बरेच वेळेस youtuber हे सांगत असतात की चॅनल सुरू करा आणि दहा लाख कमवा, महिन्याला पाच लाख कमवा, लाखोंनी कमवा, हे खरं आहे का केव्हा याविषयी माहिती मी तुम्हाला नक्की सांगतो. आपण चॅनल सुरू करतो त्यावेळेस आपला हा सब्जेक्ट क्लिअर असाल असला पाहिजे आणि असावा, कारण की काय आहे सब्जेक्ट म्हणजे आप आपल्या व्हिडिओमधील जो कंटेंट आहे तो चांगला असावा की आपण त्या संदर्भामध्ये काय सांगत आहे आणि कशा पद्धतीने सांगत आहे किंवा आपला व्हिडिओ कोणाशी निगडीत आहे त्या संदर्भातील कॅटेगरी, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला महत्त्वपूर्ण ठरतात. याविषयी सुद्धा आपण व्हिडिओ बनवणार आहोत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण चॅनल सुरू करणार आहोत आणि लाखोनी पैसे कसे कमवायचे. आपल्या व्हिडिओमध्ये जर योग्य कंटेंट असेल तरच youtube कंपनी हा आपला व्हिडिओ बऱ्याच लोकांना रिकमेंडेड करते, हे नेहमी लक्षात ठेवा. जर आपल्या व्हिडिओमध्ये काही त्रुटी असतील तर youtube ही कंपनी बऱ्याच लोकांना रिकमेंडेड अजिबात करत नाही. त्यामागचं कारणही तसंच आहे. आपल्या व्हिडिओमध्ये कोणता ना कोणता दोष असतो आणि को कोणाला कोणाच्या भावना दुखावल्या जातील अशा संदर्भातील सुद्धा काही वाक्य किंवा काही शब्दरचना किंवा काही प्रकार त्यामध्ये आढळून आला तर बरेच लोक त्याला रिपोर्टसुद्धा करतात. तर अशा पद्धतीने रिपोर्ट केल्यानंतर ना असा व्हिडिओ हा youtube कंपनी ही बॅन करते, म्हणजेच डिलीटसुद्धा करायची परवानगी यूट्यूबला पूर्णपणे असते.
हे आपल्याला माहीत असणे गरजेचे आहे. हे झाले youtube संदर्भातील महत्त्वाचा नियम. म्हणजेच काय, तर आपण चुकीचा व्हिडिओ जर अपलोड केला तर youtube कंपनीसुद्धा तो व्हिडिओ डिलीट करते. आता तुम्हाला सांगतो लाखोंनी कमावं म्हणजे काय, की आपला व्हिडिओ जर योग्यरीत्या असेल आणि आपल्या व्हिडिओला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर दहा लाख पाच लाख व्ह्यूज असतील तरच आपल्याला भरपूर पैसे मिळू शकतात. जर व्ह्यूज मिळाले तर आपल्याला सबस्क्रायबर मिळतात, हे सुद्धा लक्षात घ्या. आणि सबस्क्रायबर आपले ऑलरेडी असतील पहिल्यापासूनच, म्हणजे जर चार लाख पाच लाख जर सबस्क्रायबर असतील दहा लाख, तर व्ह्यूज आपल्याला पा समजा उदाहरणार्थ पाच लाख आपले सबस्क्रायबर आहेत तर आपल्याला साठ ते सत्तर हजार व्ह्यूज आरामात मिळून जातात. हे नेहमी लक्षात घ्या, कारण की पूर्णपणे पूर्ण व्हिडिओ बघतीलच असं नाही. बरेच लोक निम्म्यातून लावतात आणि बरेच लोक स्किप करून पाहत असतात, कारण की बऱ्याच वेळेस काही लोकांना काय प्रकार शॉर्ट फॉर्ममध्ये बघायचा असतो की मला एवढाच पॅच बघायचा आहे आणि मला ह्या व्हिडिओमधनं महत्त्वाचं काय आहे तेवढंच घ्यायचं आहे आणि ते सुद्धा कमी वेळामध्ये ते तेवढंच बघायचं आणि मला दुसऱ्या व्हिडिओकडे निघून जायचं आहे. हा प्रकार काही लोकांच्या माध्यमातून असतो. बऱ्याच वेळेस थोडी माहिती अगोदर सांगितली जाते व्हिडिओमधील की शॉर्ट फॉर्ममध्ये काय ह्याच्यामध्ये महत्त्वाचं आहे आणि पहिल्यापासून पूर्ण व्हिडिओ पुन्हा रिपीट केला जातो की तो पूर्ण असतो की लोकांना त्या पॅचमध्ये की थोडक्यात दाखवलं जातं की हे अशी व्यक्ती अशा व्यक्तीला काहीतरी म्हणाली, ते फक्त दहा सेकंदामध्ये दाखवलं जाते आणि व्हिडिओ पहिल्यापासून स्टार्ट होतो. तर ती दहा सेकंदामधली काय व्यक्ती म्हणाली कोणाला, तर तो बघण्यासाठी किंवा तो जो पॅच आहे तो बघण्यासाठी पूर्ण व्हिडिओ बरेच लोक बघतात, काही लोक तेवढ्याच पॅचमध्ये स्किप करून बघत असतात. तर हा प्रकार बऱ्याच वेळेस लोकांमध्ये मान्य असतो. तर पूर्ण व्हिडिओ जो व्यक्ती बघतो तो व्हिडिओ किंवा जर पाच मिनिटाचा व्हिडिओ असेल तर दोन मिनिटाच्या पुढे गेल्यानंतर व्ह्यूज हा साधारणपणे काउंट होतो, हे नेहमी लक्षात ठेवा, किंवा काउंटच होतो. आणि वॉच टाईम हा पूर्ण बघितला, जसं जेवढा मिनिट बघेल तेवढा वॉच टाईम हा आपला कंप्लीट होतो. पण साधारणतः पाच मिनिटाचा व्हिडिओ आहे आणि दोन मिनिटाच्या पुढे व्हिडिओ गेल्यानंतर व्हिडिओ व्हिडिओ हा काउंट होतो व्ह्यूज त्यामध्ये. तर अशा पद्धतीने एक बरेच जेवढे लोक बघतात तेवढे व्ह्यूज त्याच्यामध्ये काउंट केले जातात. आणि बऱ्याचशा लोकांना कंटेंट हे आवडतात की लोक चॅनलवर जातात बघतात ह्या संदर्भातील जो चॅनल आहे त्यामध्ये कोणकोणते विषय आहेत, कशा पद्धतीचे विषय आहेत, त्यांच्या बोलण्याच्या पद्धती किंवा त्यांच्या नवीन नवीन प्रकार कोणकोणत्या गोष्टी त्या व्हिडिओमध्ये आहेत, हे ज्या टायमिंगला त्यामध्ये दिसून येते आणि त्या व्यक्तीला ते आवडते त्यावेळेस ती व्यक्ती त्या चॅनलला सबस्क्राईब अवश्य करते. आणि बऱ्याच व्यक्ती बेल आयकॉन ऑन आणि ऑल सुद्धा करतात. तर बेल आयकॉन ऑन आणि ऑल का करतात, तर ज्या टायमिंगला व्हिडिओ जो youtuber आहे तो अपलोड करतो त्या टायमिंगला त्याचं नोटिफिकेशन हे प्रत्येक मोबाईलला ज्यांनी बेल आयकॉन ऑन आणि ऑल केलं आहे त्याला अवश्य जातं.
हे नेहमी लक्षात ठेवा. त्यामुळे मी सुद्धा तुम्हाला सांगितलं आहे की माझ्या चॅनल संदर्भातील जेवढे व्हिडिओ आहेत हे तुम्ही बेल आयकॉन ऑन आणि ऑल करा, म्हणजेच मी ज्या टायमिंगला व्हिडिओ अपलोड करीन त्या टायमिंगला तुम्हाला माझा व्हिडिओची नोटिफिकेशन शंभर टक्के तुम्हाला दिसून येईल. तर लक्षात ठेवा, म्हणून मी सांगितलं की तुम्ही बेल आयकॉन ऑन आणि ऑल ठेवा. आता लाखोनी कमाव हे बऱ्याच टायमिंगला महत्त्वाचं म्हणजे ज्या टायमिंगला तुमच्या व्हिडिओजला शंभर टक्के व्ह्यूज मिळतात, म्हणजेच दहा लाख, पाच लाख, एक करोड, दोन करोड, मिलियनमध्ये, बिलियनमध्ये, ट्रिलियनमध्ये, त्या टायमिंगला तुम्हाला भरपूर पैसे मिळतात. जसे की शॉर्ट फॉर्ममध्ये एखाद्या हिरोचं गाणं आहे, त्याला वर कोपऱ्यात कुठेतरी लिहिलेलं असतं की टू मिलियन व्ह्यूज. ज्या टायमिंगला टू मिलियन व्ह्यूज हे लिहिलेलं असतं त्याचा अर्थ असा की त्या चॅनेलला टू मिलियन व्ह्यूज मिळावे ही अपेक्षा आहे, पण प्रॅक्टिकल तेवढे खाली मिळालेत का हे आपण बघणं सुद्धा तितकं गरजेचं आहे. म्हणजे आपल्याला समजून येतं की या व्हिडिओजला एवढे व्ह्यूज मिळतात, मिळू शकण्याची शक्यता आहे आणि मिळतात सुद्धा दिवसेंदिवस, हे महत्त्वाचं आहे. ज्या टायमिंगला तेवढे व्ह्यूज मिळतात त्या टायमिंगला त्यांना लाखोनी पैसे मिळतात, त्या टायमिंगला त्यांचे सबस्क्रायबरसुद्धा वाढतात. आणि नवीन चॅनेल सुरू करण्यापाठीमागचं उद्दिष्ट म्हणजे आपला कंटेंट हा एकच असावा शेवटपर्यंत. तर कंटेंट हा एकच असेल तर बऱ्याच वेळेस लोकांना माहितीसुद्धा चांगल्या पद्धतीने मिळत जाते आणि लोक सबस्क्राईब आणि व्ह्यूज हे ॲटोमॅटिक येत राहतात. जर आपल्या चॅनलमध्ये कंटेंट योग्य नसेल आणि अपूर्ण असेल तर बऱ्याच वेळेस लोकसुद्धा सबस्क्रायबर कमी करतात आणि व्ह्यूजसुद्धा अजिबात मिळत नाहीत. त्यामुळे आपल्या चॅनलला योग्य पद्धतीने कंटेंट असेल तर शंभर टक्के आपल्या चॅनलला व्ह्यूज हे मिळतात, हे नेहमी लक्षात ठेवा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, आपल्यासुद्धा चॅनलला लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का. याचबरोबर बेल आयकॉनची घंटीसुद्धा ऑन आणि ऑल करायला विसरू नका. म्हणजे मी जेव्हा जेव्हा चॅनल व्हिडिओ अपलोड करेल आपल्या youtube चॅनलवर त्या त्यावेळेस तुम्हाला नोटिफिकेशन हे गेलंच पाहिजे, हे नेहमी लक्षात ठेवा. समजलं का मित्रांनो? धन्यवाद.